ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात सुखी वैवाहिक जीवन, संतती आणि इच्छित जीवनसाथी मिळवण्यासाठी अनेक प्रकारची व्रत, उपवास करण्यात येतात आणि यापैकीच एक असं व्रत आहे जो या सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी अतिशय प्रभावशाली मानलं जातं आणि ते व्रत म्हणजे 16 सोमवारचे व्रत. हे व्रत सर्वप्रथम माता पार्वतीने भगवान शिवांना पती स्वरूप मिळावे म्हणून केले होते, अशी एक पौराणिक मान्यता असून शिवपुराणानुसार 16 सोमवारचे हे व्रत सुरू करण्यासाठी श्रावण महिना हा सर्वोत्तम महिना मानला जातो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी थोड्याच दिवसात सुरू होणाऱ्या पवित्र श्रावण महिन्यात हे 16 सोमवारचे व्रत कधीपासून सुरू करायचं आहे, त्याचबरोबर हे 16 सोमवारचे व्रत कोणी, कसे व कशा प्रकारे करायचं आहे, 16 सोमवारचे व्रत करण्याची पद्धत, नियम, त्याचबरोबर हे 16 सोमवारचे व्रत करत असताना जर मासिक पाळी आली किंवा प्रासंगिक काही अडचण आली तर काय करावे, तसेच 16 सोमवारच्या व्रताचे उद्यापन कशा प्रकारे करावे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर सर्वप्रथम आपण हे 16 सोमवारचे व्रत कोणी करावे हे जाणून घेऊया. तर 16 सोमवार म्हटलं तर कुळाचार नाही किंवा कुळधर्मही नाही, तर ते एक व्रत आहे. स्त्री पुरुष यापैकी कोणीही हे 16 सोमवारचे व्रत करू शकता. हे शिवशंकरांचं व्रत असून वैशाख, श्रावण, कार्तिक, माघ यापैकी एखाद्या महिन्यातील शुक्ल पक्षातील कोणत्याही सोमवारी या व्रताचा आरंभ केला जातो आणि त्यानंतर ओळीने येणाऱ्या 16 सोमवारी हा उपवास केला जातो, व्रत केलं जातं आणि 17व्या सोमवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. 16 सोमवारचे हे व्रत शीघ्र फलदायी असून श्रद्धाळू लोक हे व्रत सौख्य, संपत्ती मिळवण्यासाठी, आपले दुःख, दारिद्र्य, रोगराई, आपल्या घरावरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर करण्यासाठी किंवा मनामध्ये कोणतीही इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी किंवा एखादा बोललेला नवस असेल तर त्याचं फळ प्राप्त झाल्यानंतर हा नवस फेडण्यासाठी किंवा कोणत्याही इच्छापूर्तीच्या आनंदासाठी हे 16 सोमवारचे व्रत करत असतात. आता 16 सोमवारचे व्रत करत असताना पूजाविधी कशा प्रकारे करायची आहे म्हणजेच पूजेची पद्धत जाणून घेऊया. त्यापूर्वी आपण पूजेसाठी लागणारे काय काय साहित्य आहे तर ते जाणून घेऊया. तर सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे शिवपिंड किंवा भगवान शिवांची मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल तर ती, त्यानंतर बेलपत्र, जल, धूप, गंगाजल, दीप, धतुरा, अत्तर, पांढरं चंदन, रोळी, अष्टगंध, पांढरे वस्त्र, नैवेद्य ज्यात चुरमा म्हणजेच गव्हाच्या पिठाला तुपात भाजून त्यात गुळ मिसळून तयार केलेला नैवेद्य घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला 16 सोमवारच्या व्रताचा संकल्प करायचा आहे. तर कोणतीही पूजा करण्यापूर्वी सर्वप्रथम संकल्प करायचा असतो आणि त्यासाठीच हातामध्ये जल घ्यायचं आहे, अक्षदा, विडा, सुपारी आणि नाणं घ्यायचं आहे आणि त्यानंतर शिवमंत्रासह संकल्प घ्यायचा आहे. मग भगवान शिवांचा तुम्ही कोणताही मंत्र म्हणू शकता किंवा ओम नमः शिवाय असं देखील म्हटलं तरी देखील चालेल. आणि त्यानंतर तुम्ही हे 16 सोमवारचे व्रत करणार आहात याचा संकल्प करायचा आहे. आता ही पूजा कशा प्रकारे करायची आहे तर ते जाणून घेऊया. तर मी सर्वप्रथम सांगितल्याप्रमाणे हे व्रत स्त्री किंवा पुरुष दोघेही करू शकतात. व्रत करणाऱ्या स्त्रीने किंवा पुरुषाने या व्रताच्या दिवशी मनाने व शरीरानं शुद्ध आणि स्वच्छ असायला हवं. त्यामुळं स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल किंवा गोमूत्र असेल तर ते थोडंसं टाकून स्नान करायचं आहे. तसेच व्रताची सुरुवात आपल्याला श्रावणातल्या पहिल्या सोमवारी करायची आहे आणि त्यानंतर पुढील प्रत्येक सोमवारी आपल्याला हे व्रत चालू ठेवायचं आहे. 16 सोमवार व्रत केल्यानंतर येणाऱ्या 17व्या सोमवारी आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आता 17व्या सोमवारी जर तुम्हाला उद्यापन करणं जर जमलं नाही तर तुम्ही पुढे कोणत्याही येणाऱ्या सोमवारी या व्रताचं उद्यापन करू शकता. आता हे व्रत करत असताना दिवसभर उपवास हा करायचा आहे. शक्य असेल तर निर्जला उपवास करायचा आहे, तो अधिक फायदेशीर ठरतो. म्हणजे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत प्रत्येक सोमवारी निर्जला उपवास करायचा आहे. परंतु जर ज्याला उपवास हा करणं जर शक्य होत नसेल तर त्याने मग उपवासाचे पदार्थ खाल्ले तरी देखील चालतील. त्यानंतर व्रत करणाऱ्या व्यक्तीनं तिन्ही सांजेच्या वेळेला स्नान करायचं आहे आणि त्यानंतर भगवान शिवांची जर मूर्ती असेल किंवा शिवलिंग किंवा त्यांचं जर एखादी प्रतिमा असेल तर ती घ्यायची आहे आणि त्याची पंचोपचारे पूजा करायची आहे. शिवलिंग असेल किंवा जर मूर्ती असेल तर त्याच्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. प्रतिमा जर असेल तर अभिषेक करायचा नाही, मूर्ती असेल किंवा शिवलिंग असेल तरच आपल्याला हा अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मी जे काही साहित्य सांगितलेलं आहे तर ते सर्व साहित्य घेऊन भगवान शिवांची किंवा या शिवलिंगाची विधिवत पूजा करायची आहे. बेलाची पानं भगवान शिवांना अत्यंत प्रिय असल्यामुळे ती अर्पण करायची आहेत व सर्व पूजा विधिवत झाल्यानंतर 16 सोमवारची कथा किंवा 16 सोमवार महात्म्य ही पोथी वाचायची आहे. त्यानंतर शिवस्तुती म्हणून आरती करायची आहे. कापूर जाळून कापूर आरती देखील करायची आहे आणि त्यानंतर कणकेच्या चुरम्याचा प्रसाद सर्वांना वाटायचा आहे. आणि अशाच प्रकारे 16 सोमवार तुम्हाला लागोपाठ भगवान शिवांची किंवा शिवलिंगाची विधिवत पूजाविधी करायची आहे. तसेच प्रत्येक सोमवारी सकाळी लवकर उठून भगवान शिवांची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना जलाभिषेक करायचा आहे किंवा दुग्धाभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला भगवान शिवांची विधिवत पूजा करायची आहे. आता हे जे मी तुम्हाला सांगितलेले पूजाविधी आहे तर ते 16 सोमवार तुम्हाला करायचे आहेत आणि कणकेचा चुरम्याचा प्रसाद तुम्हाला पूजाविधी झाल्यानंतर वाटायचा आहे आणि आपण स्वतः देखील आपल्याला हा प्रसाद घ्यायचा आहे. आता हा जो चुरमा आहे तर तो कसा बनवायचा, तर गव्हाचं जाडसर पीठ करून घ्यायचं आहे आणि तो खरपूस तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याच्या तुम्ही भाकऱ्या देखील करू शकता किंवा छोटे छोटे मुटके करायचे आहेत आणि नंतर ते तुपात तळायचे आहेत. आणि तळून झाल्यानंतर ते जे मुटके केलेले आहेत तर ते पुन्हा एकदा आपल्याला बारीक कुस्करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही चाळणीने चाळून घेतले तरी चालेल. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये योग्य प्रमाणात गूळ घालायचा आहे, पुन्हा एकदा थोडंसं तूप घालायचं आहे आणि मग त्याचे तुम्ही लाडू किंवा छोटे छोटे पेढे जरी केले तरी देखील चालेल. व्रत करणाऱ्याने अर्धा शेर कणकेचा चुरमा घेऊन हा उपवास सोडायचा आहे. म्हणजेच मी आता तुम्हाला जसा चुरमा सांगितलेला आहे गव्हाच्या पिठाचा, तर तो खाऊनच आपल्याला हा 16 सोमवारच्या व्रताचा उपवास सोडायचा आहे प्रत्येक सोमवारी. तर चुरमा करत असताना या कणकेमध्ये चुकूनही मीठ घालायचं नाही. त्याचबरोबर तुम्ही जो उपवास करत असाल 16 सोमवारच्या व्रताचा, तर त्या उपवासाच्या कोणत्याही पदार्थामध्ये देखील मीठ घालायचं नाही. म्हणजे 16 सोमवारचे व्रत करत असताना तुम्हाला कोणत्याही पदार्थामध्ये मीठ असणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे, कारण 16 सोमवारच्या व्रतामध्ये मीठ हे वर्ज्य केलेलं आहे, त्यामुळं आपल्याला ही विशेष काळजी घ्यायची आहे. आता अशा प्रकारे 16 सोमवारचे व्रत झाल्यानंतर आता याचे उद्यापन कशा प्रकारे करायचं आहे, तर उद्यापनाच्या दिवशी आपल्याला प्रसाद करायचा आहे. तर या प्रसादासाठी 5 किलो कणकेचा चुरमा लागतो. त्याचबरोबर पूजेच्या साहित्यात स्वच्छ पाण्याने भरलेला एक कलश घ्यायचा आहे किंवा तांबे घ्यायचा आहे. त्यानंतर अबीर, गुलाल, शेंदूर, हळद, कुंकू, फुले, चंदनाचे गंध, अक्षदा, धूपदीप, कापूर, सुपारी, देठाची खायची पाने, फळं, 108 किंवा 1008 बेलाची पानं घ्यावी लागतील व नैवेद्य व या 16 वस्तू असतात. आणि या सर्व 16 वस्तू घेऊन आपल्या जवळपास असणाऱ्या भगवान शिवांच्या मंदिरामध्ये जायचं. तिथं जाऊन या सर्व साहित्याने भगवान शिवांची या शिवलिंगाची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे जो आपण चुरमा केलेला आहे तर त्याचा. त्यानंतर पुन्हा एकदा आरती म्हणायचं आहे, शिवस्तुत म्हणायचं आहे आणि आपल्या मनामध्ये जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती तुम्हाला या भगवान शिवांना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपल्याला हे 16 सोमवारचे व्रत करायचं आहे. त्यानंतर या चुरम्याचे तुम्हाला 3 भाग करायचे आहेत. जे आपण 5 किलो चुरम्याचा प्रसाद केलेला आहे तर त्याच्यानंतर एक भाग तुम्हाला भगवान शिवांसमोर ठेवायचा आहे. दुसरा जो भाग आहे तर तो मंदिरातील पुजाऱ्यांना किंवा मंदिराच्या आजूबाजूच्या लोकांना वाटायचा आहे किंवा गाईला जरी खायला घातला तरी देखील चालेल. आणि तिसरा जो भाग आहे या चुरम्याचा तर तो आपल्याला घरी घेऊन यायचा आहे. जर तुम्हाला देवळामध्ये जाऊन ही जर पूजा करणं जर शक्य होत नसेल तर तुम्ही घरीच ब्राह्मणाला बोलावून किंवा एखाद्या पुजाऱ्याला बोलावून भगवान शिवशंकराची षोडोपचार पूजा करू शकता. ब्राह्मण देखील आपल्याला जर मिळाला नाही तर पोथीवरून पूजा वगैरे किंवा इतर सर्व गोष्टी स्वतःच केल्या तरी देखील चालतील. असं काही नाही की आपल्या घरी ब्राह्मण किंवा पुजारीच बोलवले पाहिजेत, तर तुम्ही स्वतः देखील हे उद्यापन करू शकता.
त्याचबरोबर उद्यापनाच्या दिवशी देवळात पूजा करून घरी आल्यानंतर घरीच उद्यापनाची पूजा केल्यावर मागील 16 सोमवारप्रमाणे 16 सोमवार कथा, 16 सोमवार महात्म्य वाचायचं आहे, शिवस्तुती म्हणून आरती करायची आहे आणि जो आपण चुरम्याचा तिसरा जो भाग आपल्या घरी आणलेला आहे तर तो प्रसाद म्हणून घरातील सर्वांना, कुटुंबातील सर्वांना वाटायचा आहे आणि स्वतःही हा प्रसाद खायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी पंचपक्वानाचे भोजन करायचं आहे आणि कुटुंबातील सर्वांनी हे पंचपक्वानाचे भोजन करायचं आहे. हे 16 सोमवारचे व्रत मनोभावे करणाऱ्याची सर्व इच्छा मनोकामना भगवान शिवशंकर पूर्ण करतात. आता हे 16 सोमवारचे व्रत केल्यानं आपल्याला कोणतं फळ प्राप्त होतं, तर हे व्रत केल्यानं आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, कितीही मेहनत केली, कष्ट केले तरी देखील घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल किंवा घरामध्ये नेहमी दरिद्रता असेल तर त्याच्या घरे धनधान्याने भरतं, घरावरती लक्ष्मी मातेची सदैव कृपा राहते. त्याचबरोबर घरामध्ये जर सतत आजारपण असेल किंवा घरावरती सतत कोणती ना कोणती विघ्न, संकट, बाधा येत असतील तर ती देखील दूर होतात, आरोग्य प्राप्त होतं, घरामध्ये सुख समृद्धी नांदू लागते. सतत घरामध्ये दुःख, टेन्शन, वादविवाद, कलह असतील तर ते सर्व दूर होऊन माणसाला सुख प्राप्त होते. मनामध्ये कोणतीही कितीही मोठी चिंता असेल, समस्या असेल, अडचण असेल तर ती देखील दूर होते. त्याचबरोबर दूरदेशी असलेल्या आपल्या जवळच्या माणसांची भेट देखील होते. जर एखाद्याला पुत्र प्राप्त होत नसेल किंवा संतान प्राप्त होत नसेल तर ते देखील होतं. त्याचबरोबर कुमारिकांना मनपसंत पती मिळतो, व्यापाराला व्यापारात फायदा होतो, नोकरीमध्ये प्रमोशन मिळते. पण मनामध्ये कितीही कोणतीही इच्छा असेल तर ती पूर्ण होते. कितीही मोठी अडचण असेल, समस्या असेल, विघ्न असेल तर ते देखील दूर होते. परंतु हे व्रत करत असताना श्रद्धापूर्वक हे व्रत करायचं आहे, मनापासून मनोभावे व्रत करायचं आहे, तरच भगवान शिवशंकर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. आता हे 16 सोमवारचे व्रत करत असताना जर स्त्रियांना मासिक पाळी आली किंवा प्रासंगिक काही अडचण आली तर काय करावे, तर हे व्रत म्हणजे 16 सोमवारचे व्रत करणे हे अतिशय अवघड असते. ते पूर्ण करताना अनेक अडचणी, अनेक आव्हाने येतात. चुकून एखाद्या सोमवारी आपला उपवास जर तुटला तर हे जे 16 सोमवारचे व्रत आहे तर ते पुन्हा नव्याने सुरू करावे लागते आणि तेही ठराविक दिलेल्या महिन्यामध्येच करावे लागते. मात्र त्याचप्रमाणे 16 सोमवारचे व्रत करतानाही एखाद्या सोमवारी महिलांना जर मासिक जर धर्म आला किंवा तिसरा चौथा जर दिवस असेल तर पूर्ण शरीर शुद्ध होईपर्यंत हे 16 सोमवारचे व्रत करायचं नाही. तुम्ही या सोमवारी महादेवांच्या नावाने उपवास करायचा आहे, मनोमन भगवान भोलेनाथांची उपासना करायची आहे. मात्र तो सोमवार वगळून तुम्ही पुढचे सोमवार हे व्रत सुरू ठेवून 16 सोमवारचा टप्पा पूर्ण करायचा आहे आणि त्यानंतरच या 16 सोमवारच्या व्रताचे उद्यापन करायचं आहे. किंवा जर एखादं सुतक असेल किंवा इतर जर कोणतीही अडचण येत असेल तरी देखील तुम्हाला हा उपवास हा अवश्य करायचा आहे. उपवास सुटणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. जर तुमचा जर उपवास या 16 सोमवारच्या व्रतामध्ये जर सुटत असेल तर तुम्ही यापूर्वी जे केलेले उपवास असतील म्हणजेच 1, 2, 4, 5 कितीही उपवास असतील तर ते तुमचे काही उपयोगाचे नाही. तर तुम्हाला पुन्हा एकदा 16 सोमवारचे व्रत सुरुवातीपासूनच करावे लागेल. आणि मी अगोदर जे महिने सांगितलेले आहेत, म्हणजेच पवित्र श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला या 16 सोमवारच्या व्रताची सुरुवात करायची आहे किंवा इतर जे मी काही महिने सांगितलेले आहेत तर त्या महिन्यापासून तुम्हाला या व्रताची सुरुवात करायची आहे आणि 16 सोमवार पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये 16 सोमवारचे व्रत कशा प्रकारे करायचे आहे, कोणी कधी व कसे करावे, मासिक पाळी किंवा प्रासंगिक अडचण आली तर काय करावे, पूजेचे नियम, महत्त्व, उद्यापन, संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती आपण अगदी थोडक्यात जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या जर काही समस्या अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.